महाराष्ट्राच्या या भूमीवर कसा चमत्कार झाला, जणू जनसामान्याचा रांजल्या गांजल्याचा आधारच अवतरित झाला. अहो, महाराष्ट्राच्या या भूमीवर कसा चमत्कार झाला, जणू जनसामान्याचा रांजल्या गांजल्याचा आधारच अवतरित झाला. अहिंसाचे धडे देऊनी स्वामींनी जगाला, या अहिंसाचे धडे देऊनी स्वामींनी जगाला सुखी केले या समाजाला, सुखी केले या समाजाला. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा सामाजिक दृष्टिकोन आणि या सामाजिक कार्य करताना स्वामींनी आपल्याला काय त्या लीळेतून काय शिकवण दिली आणि स्त्रियांविषयी स्वामींचा दृष्टिकोन कसा होता ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. स्त्रियांचे महत्त्व दर्शवणारी स्वामींच्या सन्निधानी असलेल्या स्वामींनी स्त्रियांचं महत्त्व कशा प्रकारे भक्तिजनाला सांगितलेलं आहे आणि स्त्रियांचे हक्क, स्त्रिया कुठेही कमी नाहीत अशा प्रकारे भक्तिजनाला निरूपण केलेलं आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अहो, सर्वज्ञ आणि स्त्रियांबरोबरच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा सामाजिक दृष्टिकोनसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. श्री चक्रपाणी प्रभूंनी गुजरातच्या विशाळ देवाच्या पुत्राचं म्हणजे हरिपाळाचं पूर उठवून महाराष्ट्रात आगमन ही महाराष्ट्राला एक लाभलेली अनमोल भेट आहे. त्यांचा या महाराष्ट्राच्या भूमीवर श्रीचरण पडताच इथल्या भूमीला एक वेगळाच सुगंध प्राप्त झाला. त्यांनी श्री गोविंद प्रभू बाबांपासून शक्तीचा स्वीकार करून त्या सालबर्डीच्या निसर्गरम्य परिसरात 12 वर्षाचा काळ मौनामध्ये मौन राहून व्यतीत केला. त्यानंतरच्या काळात या महाराष्ट्रात पायी परिभ्रमण केलं ते सकळ प्राणी मात्रास आपला स्नेह देण्यासाठी. अहो, या मानवतात कुणी उच्च नाही कुणी नीच नाही, जो तो आपल्या कर्मानुसार उच्च नीचतेला प्राप्त होतो अशी शिकवण स्वामींनी या समाजातल्या लोकांना दिली होती. अहो, त्या जातक काही अंधश्रद्धा अशा काही जातक परंपरा भगवंताला मान्य नव्हत्या. त्यांच्या विरोधात टाकलेलं हे पहिलं पाऊल आहे. याचा अर्थ या अगोदर कुणी असा प्रयत्न केला नाही असं नाही, परंतु महाराष्ट्रात मराठी भाषेत सर्वच जातीला मोक्षाचे द्वार सातडपणे उघडे केले ही घटना मात्र प्रथमच आहे. अहो, मोक्ष म्हणजे नेमकं काय हे तर 99.99% जनतेला कल्पना नव्हती. पोटाची खळगी भरण्याकरता भटकणाऱ्या सामान्य माणसाला देवाची भीती दाखवून त्यांच्याकडून धर्माच्या नावाखाली केवळ लूट केली जायची.
आणि त्या काळची अशी परिस्थिती बघून तो परब्रह्म परमेश्वर गहिवरून गेले होते. आणि आता तिथेच स्वामींनी निश्चय केला, आता या लोकांचं हे अज्ञान आपल्याला दूर करायचं आहे. पण ते कशा प्रकारे दूर करावं, ते दूर करण्यासाठी काय करावं? त्यांना तुम्ही अज्ञानी आहात, तुम्हाला काहीच कळत नाही, काही स्वार्थी लोकांनी तुम्हाला अंधारात ठेवलेलं आहे आणि तुम्हाला प्रकाशाकडे येण्याची गरज आहे असं सांगूनही तिथे काहीही उपयोग नव्हता. कारण ते जे अज्ञानाचा अंधकार जे त्यांनी पसरविला होता ते लोक एक उच्च जातीतील, तो समाज सुशिक्षित समाज होता, तो उच्चवर्णीय समाज होता आणि असा त्या लोकावर या समाजाची, या सामान्य माणसाची देव म्हणून श्रद्धा होती. त्यामुळे ते सांगतील ना तीच पूर्व दिशा, ते सांगतात तेच सत्य. त्यांनी कुणालाही काहीही दंड देऊ ना, ते गुपचूप शांतपणे आपण सहन करावा, काहीही एक तक्रार न करता त्याकरता त्यांना समजावून सांगण्यासाठी ब्राह्मणात असलेल्या माणसाला जागे करणे गरजेचं होतं. कारण या समाजावर या वेदनेचे दुष्परिणाम हे होणारे दुष्परिणाम हे समाजालाच कळत नव्हते. तो कळणारा वर्गही तो ब्राह्मणच होता ना, म्हणून त्यांच्यातील चांगुलपणाला फुंकर घालून जागे करणे गरजेचं होतं. पण मग आता कसे जागे करायचं, काय करायचं? अशा प्रकारचं जेव्हा स्वामींनी कमालीचं अज्ञान जेव्हा त्यांनी बघितलं तेव्हा त्यांच्या विरोधात तो जगत्राता परब्रह्म परमेश्वर उठला. पण या अन्यायाला वाचा कुठे फोडावी हे त्यांनी ठरवलं होतं. अज्ञानी लोकांना अज्ञानी आहात, तुम्हाला मुठभर स्वार्थी लोकांनी अंधारात ठेवलं हे सांगून ते पटणारच नव्हतं. पण स्वामींना माहिती होतं वाईटातही काही चांगले असतातच. पण त्यांच्या अंतर्मनामध्ये हे भाव, हे त्या अंतर्मनातला अंधार त्या स्वामींना आधी मिटवायचा होता. मग काय करायचं? तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी विद्यानगरी श्री क्षेत्र पैठण निवडलं आणि तेथील ते ब्राह्मण तरुण मंडळींना श्रीकृष्ण भगवंत काय म्हणतात याकडे आकर्षित केलं. श्रीकृष्ण भगवद्गीतेतून सांगतात, स्त्रियो वेश असता शूद्रास्ते पियांती परामगतीम. यांचा तरुण ब्राह्मण मंडळीवर अतिशय चांगला परिणाम झाला होता. ते आपल्या गुरुजनाला धडाधड असे प्रश्न विचारू लागले, त्यामुळे त्यांच्या गुरुजनाची बंबेरी उडली होती. आत्तापर्यंत सांगितलं ते ऐकणारे विद्यार्थी आज असा प्रश्नाचा बडीमार का करतात हे त्यांच्या लक्षात येईना. जेव्हा त्यांनी चौकशी केली का तेव्हा त्यांना कळालं की सर्वज्ञ श्री चक्रधर नावाचे जे तरुण आहेत तेच यांच्या माथे भडकवतात. असंच जर चालत राहिलं तर आपलं कोण ऐकेल, म्हणून त्यांनी स्वामींचा विरोध करायला सुरुवात केली. त्यांना वाटत होतं हे आपला आध्यात्मिक धर्म, आपले वैदिक धर्म धर्मापासून दूर लोकांना नेत आहेत, पण तसं नव्हतं. तर स्वामी खरं आध्यात्मिक ज्ञान जनसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत होते. स्वामींना अंधश्रद्धा मान्य नव्हत्या. मग असं स्वामींनी सुरू केलं. स्वामींनी लीळेच्या माध्यमातून अनेक लीळा केल्या आणि त्या लीळेच्या माध्यमातून स्वामींनी जनसामान्यांना दाखवून दिलं की या भूतलावर प्रत्येक जीव जातला तो लहान मोठा कोणीही नाही, जो तो आपल्या आपल्या योग्यतेप्रमाणे त्याला त्याचं फळ भेटत असतं. परमेश्वराला सगळी लेकरं सारखीच असतात, सगळ्यांना मोक्षाचा अधिकार आहे. स्त्री असो शूद्र असो, ही उच्च नीच जातपात काही नाही. आणि हे सांगण्यासाठी स्वामींनी स्वतः आपण आधी मातंगाचा लाडू खाऊन हे जातीभेद नष्ट केले. इथपर्यंतच स्वामी थांबले नाही की एका चांभाराला स्वामींनी त्याच्याजवळ सामर्थ्य दिलं आणि सगळ्या ब्राह्मण लोकांनी त्या चांभाराची पूजा केली. ते सामर्थ्य त्या चांभाराला देऊन स्वामींनी त्या प्रकारेही हे जातीभेद नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आणि अंधश्रद्धा हे सामाजिक स्तरावर या अंधश्रद्धेला अनेक लोक भावून जातात. त्या अंधश्रद्धेमध्ये अनेक लोक गुरफाटून जातात. पण ही अंधश्रद्धा, हे चमत्कार हे स्वामींना मान्य नव्हते. असं करत करत स्वामींच्या सन्निधानी अनेक भक्ती मंडळी जमलेली होती. मग अशा या अंधश्रद्धेला जाणाऱ्या त्या जगामध्ये काही लोक काही काळ तपसाधना करतात, तटपुंजे सिद्धी सामर्थ्य प्राप्त करून लोकांना चमत्कार दाखवित असतात. अहो स्वतःला ईश्वर पुरुष म्हणून घेतात आणि अशा या भोळ्या भाबड्या भाविक लोकांना फसवितात. अशा लोकांच्या नादी लागू नये, त्यांच्यावर श्रद्धा ठेवू नये आणि आपले नुकसान करून घेऊ नये म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्यांच्या सन्निधानी असलेल्या महादायसाला या विष्णू स्वामीची सत्य घटना सांगतात. स्वामी म्हणतात, बाई, विष्णू स्वामी एक संन्यासी होते, त्यांना गुटिका सिद्धी प्राप्त झालेली होती. गुटिका सिद्धीने मंतरलेली गोळी ते तोंडात घालून त्याच्या साह्याने ते आकाशात उत्पवन करीत असत आणि रात्रीच्या वेळीही ते उत्पवन करीत असत. म्हणजे आकाशामध्ये असं उडून ते आपल्या घरोघरी घराच्या माळवदावर जाऊन खिडक्यातून हे दरवाजातून कोणत्या घरात काय चालत आहे ते दरवाजा आड लपून लोकांच्या गोष्टी ऐकत असत. आणि सकाळी उठल्या उठल्यावर त्या लोकांच्या घरी जाऊन रात्री झालेला त्यांचाच वार्तालाप त्यांना सांगत असत. रात्री तुम्ही अमुक पदार्थाचे जेवण केले, तुम्ही रात्री ह्या गोष्टी करत होते, रात्री तुम्ही दोघा पती पत्नीचे भांडण झाले, त्यावेळी तुम्ही एकमेकाला असे बोललात आणि त्यामुळे लोकांना आश्चर्य वाटायचे. त्यांना वाटायचे, हो हे तर रात्री झालेलं आहे, यांना कसं काय माहिती, आम्ही जे पदार्थ जेवलो हे यांना कसं काय माहिती. आणि अशा प्रकारे ते विष्णू स्वामी लोकांना अशी फसवीत होते. मग दुसऱ्या दिवशी त्यांनी आणि स्वतःला ईश्वर पुरुष म्हणून घेत होते आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी सगळ्या लोकांना सांगून ठेवलं होतं की आता मला स्वर्गाला जायचं आहे. आणि त्या तटावर त्या आल्यावरती जागा तिथे नेमलेली होती, ते सगळे भक्तजन तिथं आले होते, त्यांचे लोक आले होते आणि ते स्वामींना जाताना बघत होते, आमच्या देवाला काय सांगायचं ते सांगत होते. आणि त्यांनी ती गुटिका सिद्धी तोंडात धरली आणि वरी उडू लागले, आकाशात वरी जात जात होते आणि लोक त्यांचा जय जयकार करत होते. पण झाला असा प्रकार, त्या विष्णू स्वामी वर जात असताना एक वाहटूळ आली आणि वाहटुळीमुळे काही मातीचे कण त्यांच्या नाकात शिरले आणि ते नाकात कण शिरल्याबरोबर त्यांना शिंक आली आणि त्यांची ती गुटिका सिद्धी खाली पडली आणि त्याचबरोबर ते विष्णू स्वामी सुद्धा खाली आदळले. ते जर खडकावर पडले असते तेवढ्या उंचवून तर त्यांना त्यांच्या प्राणाला मुकावं लागलं, पण तिथे त्यांना ते पाण्यामध्ये पडल्यामुळे ते वाचले. म्हणजे शिंक आली आणि गुटिका पडली, विष्णू स्वामीची फजिती झाली. येथे सगळ्या समाज, सगळ्या लोकांच्या समोर त्यांची फजिती झाली होती. अशी अंधश्रद्धा करणारे, अशी अंधश्रद्धा करणे हे स्वामींना मान्य नव्हतं. आणि त्याचबरोबर स्वामी आणि पूर्वीच्या काळी अशा जनसामान्य लोकांना तर या मोक्षप्राप्तीचा अधिकार नाही असं सांगतच होते, पण स्त्रियांना सुद्धा शिक्षणाचा अधिकार नाही, स्त्रियांना धार्मिक क्षेत्रात मंदिरात जाणे बंद आहे, अशी काही प्रथा पूर्वीच्या काळी होती. पण मग ती सुद्धा स्वामींनी स्त्रियांविषयी सुद्धा आपल्याला काहीतरी सांगून ठेवलेलं आहे. पूर्वीच्या काळी स्त्रियांना मान नव्हता, मान सन्मान नव्हता, मानाचे स्थान नव्हते, पण ते मानाचे स्थान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्या विचारातून स्त्रियांना दिलेले आहे. कारण ते स्थान नसल्याचं कारण एकच आहे, इथला विद्वान समाज गार्गी, मैत्रेयी, लोपमुद्रा, मदलसा या विद्वान स्त्रियांना विसरला होता. म्हणून कबीरदास म्हणतात, नारी की निंदा मत कर पगले, नारी हे रतन की खान. नारी की निंदा मत कर पगले, नारी हे रतन की खान, नारी नहीं तो होंगे कहाँ से रामकृष्ण भगवान. अहो, स्त्रियांची निंदा करणाऱ्या पागल माणसा, नारी ही रत्नाची खाण आहे. ईश्वराचे अवतार, देवतेचे अवतार, धर्मवीर राजे, समाज सुधारक, महापुरुष, धर्मपुरुष, बुद्ध पुरुष तिच्याच कुशीत जन्माला येतात आणि तिच्यातूनच वीर शिवाजी जन्माला येतो. युधिष्ठिर हे तिच्याच पोटी जन्म घेतो आणि श्रीकृष्ण श्री चक्रधर यांनी सुद्धा त्या स्त्रीच्याच गर्भातून, त्या स्त्रीच्याच कुशीतून जन्म घेतलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी स्त्रियांना सन्मान देत असताना, स्त्रियांचं महत्त्व सांगत असताना स्वामी म्हणतात, स्त्री सहसा प्रवर्तेना आणि प्रवर्तली तर निवर्तेना. या सूत्रातून तर तिच्यातली एकनिष्ठता लक्षात घेण्याजोगी आहे. अहो, धर्मासाठी किंवा प्रपंचासाठी ती प्राणाची आहुती देते. स्त्रिया कुठे कमी आहेत? पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन त्या उभ्या असताना दिसतात आणि स्नेह तिच्या अंतःकरणात ओतपोत भरलेलं असतं. ती माता झाली की तिच्यातलं वात्सल्य तिच्या रोमारोमातून बाहेर पडतं आणि स्नेहाचा प्रवाह अधिकच प्रगट होतो. तिच्याच त्या स्नेहाला श्री चक्रधरांनी सुद्धा श्री सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी नैसर्गिक स्नेह म्हटलेला आहे. पुरुष इतिहास घडवतात पण स्त्रिया भविष्य निर्माण करतात. लीळा चरित्रात तिच्यातले गुणदोषाचं वर्णन आलेलं आहे, परंतु दोषापेक्षा अधिक गुणाचं वर्णन आहे. तिचे अनेक रूप आहेत. ती पत्नी आहे, ती माता आहे, ती भगिनी आहे, ती मुलगी आहे, ती सून आहे आणि तिच्यातल्या त्या नात्याला ती फार जपत असते. जगामध्ये जितके महायुद्ध झाले तितके पुरुषांनी केले किंवा घडवलेले आहेत. एकही युद्ध स्त्रियांनी घडवलं नाही. स्त्रिया युद्धात लढल्या जरूर, पण त्या आपल्या सन्मानासाठी, आपल्या रक्षणासाठी. पण पुरुषाने राज्याचा विस्तार करण्याकरता, आपल्या राज्याच्या सीमा वाढवण्याकरता कित्येकाचे बळी घेतले आणि स्त्रियांनी कधीही कुणावर अत्याचार केल्याचे दिसत नाही, पण पुरुषाने मात्र ते कळस केला. अहो, सैन्याच्या तुकड्या रात्री प्रवास करताना त्यांना स्पष्ट दिसावं केवळ याकरता ते तैमूर नावाचा राजा गावाचं गाव पेटवून द्यायचा आणि माणसानं स्त्रियांना तर गुलाम बनवलं, पण पुरुषांनाही गुलाम बनवलं. अहो, जरा नावाच्या राक्षसीने ना रानात फेकून दिल्यानं दोन तुकड्याचं मूल तिनं जोडलं आणि त्याचा सांभाळ केला. राक्षस असूनही तिच्यात दयाभाव जिवंत आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सुद्धा सूत्रातूनच त्या स्त्रियांचा गौरव केलेला आहे की स्त्रीचं स्नेह ते नैसर्गिक किंगा, ती नैसर्गिकच आहे. स्त्रियामध्ये स्नेह नैसर्गिकच आहे आणि म्हणून संत हे उदाहरण देतात ते नारीचंच देतात, नराचं नाही. घार फिरे आकाशी लक्ष तिचं पिल्यापाशी. अहो, तुका म्हणे वत्सा धेनुवेची चित्ती तैसे मज येती सांभाळीत. वासराचा प्राण वाचावा म्हणून गरीब असलेली गाय सुद्धा वाघावर झडप घालते, आपले प्राण संकटात टाकून वासराचे प्राण वाचवते. तिथेही नारीचंच महत्त्व अधिक आहे. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सुद्धा हे परमेश्वराचं ज्ञान या भक्तिजनाला समजून सांगताना स्वामींनी शब्द, स्पर्श, दृष्टी आणि अंतःकरण या द्वारे परमेश्वर जीवाला दान दे ज्ञान देतात ते समजावे म्हणून स्वामींनी स्त्रियांचेच नारीचेच दृष्टांत सांगितलेले आहेत. ते दृष्टांत म्हणजे पहिला दृष्टांत दुबळे मातेचा, दुसरा पतिव्रतेचा, तिसरा डुळकलेल्या बालकाचा, ती चौथा दीक्षित कन्येचा. आणि अशा कितीतरी दृष्टांतात स्त्रियांचा उल्लेख आहे. पुरुषामध्ये स्नेहभाव असेलही परंतु स्त्रियांच्या पेक्षा निश्चितच कमी असते. म्हणूनच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, पुरुषापसी स्त्रिया स्नेहाळुवा. आणि भक्तिजनाला स्वामी आपल्या स्त्रियांचा सन्मान करायला शिकवतात. स्त्रियांना मान द्या, सन्मान द्या अशी शिकवण स्वामी लीळा चरित्रातून भक्तिजनाला करत असतात. एकदा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी भोवती महिला भक्ताचा मेळावा बसलेला होता. तेव्हा सारंग पंडित स्वामींच्या दर्शनाला येत होते आणि तो स्त्रियांचा घोळका त्यांनी पाहिला आणि मनात म्हणायला लागले, काय करावे या स्त्रियांना, नुसतं स्वामींच्या जवळ येऊन रिकाम्या गप्पा मारत बसतात, यांना काही कामच नाही, यांना ना काम करण्यासाठी त्या तेलंगण देशात दळायला कांडायला पाठवायला पाहिजे. मनात असा विचार करत ते स्वामींच्या जवळ आले आणि देवाचं दर्शन घेतलं आणि स्वामीसमोर बसले होते. स्वामी त्यांना म्हणाले, का गा मनात असं चिंतन करता, मनात तुमच्या असे इतके घाणेरडे इतके वाईट विचार आहेत, तुम्हाला आमच्या जवळ थांबावं वाटतं, आमच्याशी बोलावं वाटतं, आमच्याशी हितगुज करावं वाटतं, तसं त्यांना का वाटू नये? तुमचा काही जीव आहे आणि त्यांचा काही जीव लिया, असा काही भेद आहे का? अर्थातच नाही ना. हा प्रश्न स्वामी त्या सारंग पंडिताला विचारून स्त्रियांचा कैवार घेतात. आणि अशा प्रकारे स्वामींनी आपल्या भक्तिजनाला सुद्धा आपल्या महानुभाव पंथात, आपल्या सर्वज्ञाच्या तत्त्वज्ञानात स्त्री पुरुष असा भेद नाही. आणि या श्री चक्रधर स्वामींच्या उत्तरपंथी गमनानंतर महानुभाव पंथाची धुरा बऱ्याच मोठ्या प्रमाणात स्त्रियांनी सांभाळलेली आहे. त्यात महादाईसा, आबाईसा, नागाईसा, बोलाईसा, रेमाईसा, कमलाऊसा, हिराईसा, पोमाईसा आणि देमाईसा, लुखाईसा अशा कितीतरी स्त्रियांनी महानुभाव धर्माची पताका उंचावली आहे. आणि त्यावरूनच श्री चक्रधर स्वामींचा स्त्रीविषयीचा दृष्टिकोन फारच विशाल आहे हे लक्षात येतं. आणि ती परंपरा, ती स्वामींची शिकवण आजही आपल्या महानुभाव पंथाच्या तत्त्वज्ञानात आहे. आणि याचवरून स्वामींचा स्त्रीविषयीचा विशाल दृष्टिकोन आपल्या लक्षात येतं. सर्व दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. बाकी एवढंच बोलेल. ही लीळा माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.